सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. तर आता सकाळचे वाजले आहे 7. तर सर्वांना आज आहे गुढीपाडवा. तर सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून नवीन मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशीच प्रार्थना. तर इथं यावर्षी पूजेचा मान होता माझ्या मुलीचा, कारण का तिला मुलांनाही कळालं पाहिजे की प्रत्येक सण हे कसे साजरे केले जातात. तर इथं तिनेच गुढी वगैरे तिनेच हे केली, म्हणजे गुढी मिस्टरांनी उभारली, पण पूजा वगैरे सर्व तिनेच केलं. तिला फक्त सांगत गेले की कसं करायचं, काय करायचं, बाकीचं सर्व मी मांडलेलं होतं. पण पूजा तिला करायला लावली, कारण का तिला पण कळालं पाहिजे. मुलांना आत्तापासून आपण जी प्रथा आहे ती मुलांना आपण शिकवली पाहिजे की आपले जे सणवार आहेत ते मुलांना आपण शिकवले पाहिजे किंवा माहिती करून दिले पाहिजे की सण हे आपले मराठी सण हे कोणकोणते असतात किंवा त्याचं महत्त्व काय असतं. तर इथं आहे मंदिर आमचं. तर मंदिरात आमचे असे थोडेसे देव आहेत. तर इकडं आहे बाहेर मेन डोअर. तर मेन डोअरला काढला होता छोटीशी रांगोळी, कारण का जाता येताना पायाने पुसते म्हणून छोटीशीच काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर या दोन्ही साईडला दिवे लावले होते. तिकडं नंतर आमच्या मॅडमची खायची तयारी चालू होती, पूजा झाल्यावरती प्रसाद. तर इथं खाली गेली मग ती. मग खाली गेल्यानंतर तिनेच सगळी पूजा, म्हणजे या वर्षीची पूजा सगळी तिनेच केली. म्हणजे गाडीची पूजा वगैरे, दोन्ही गाड्यांची पूजा वगैरे तिनेच केली, कारण का ती आमची लक्ष्मी आहे. तर लक्ष्मीच्या हाताने कोणतेही काम आम्ही तिच्या हाताने करतो, ते आम्हाला खूप आवडतं, कारण का ती आमच्या घरची लक्ष्मी आहे. आणि मेन म्हणजे आमच्या ज्या म्हणजे आयुष्याला तिनेच म्हणजे आनंद दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही तिच्याकडूनच सगळं काही करून घेतो. तर ही मोठ्या गाड्याची पूजा केली तिने नंतरला. तर तिला घालायची ती साडी, तर साडी घातली तर तिला खूप आवडते साडी, पण खूप गरम पण होतं. तर नंतरला तिने पूजा झाल्यावरती लगेच घाईघाई काढून टाकली. तर कसं वाटलं तुम्हाला गुढीपाडव्याचा माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडं काय काय कशी केली पूजा ते पण कमेंट करून सांगा. तर पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर अशी होती माझी गुढी. तर साधी सिंपल होती उभारलेली, कारण का आमच्याकडं अशीच करतात. प्रत्येकाकडं वेगवेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत पण असते की कसं काय करायचं. तर आमच्याकडे होतं. तर या वर्षीचा मान माझा नव्हता, माझ्या मुलीचा होता, कारण का तिच्या हातून गुढी उभारणी हे आमचं सौभाग्य आहे.
मंडळी, तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा स्पेशल काय काय आहे ते इथं आहे पनीरची भाजी, इथं आहे डाळ भात, इथं आहे पुरी, इथं आहे श्रीखंड, इथं आहे गुलाबजाम आहे भजी. तर तुमच्याकडे काय मेनू आहे नक्की कमेंट्स करून सांगा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.